जय जय श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आजची कथा त्या प्रत्येकासाठी आहे ज्याला वाटतं की मी खूप एकटा आहे, माझं कोणी ऐकत नाही, स्वामी खरंच माझ्याबरोबर आहेत का? आजची कथा ऐकताना मन शांत ठेवा आणि एकच नाम घ्या, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट नगरीत एक मध्यमवर्गीय भक्त राहत होता. त्याचं नाव होतं गंगाधर. घर होतं, कुटुंब होतं, पण आयुष्यात शांती नव्हती. व्यवसायात नुकसान, घरात आजार आणि मनात सतत भीती. तो रोज स्वामीकडे यायचा, पण मनात एक प्रश्न, मी इतकी भक्ती करतो, मग माझ्याच वाट्याला दुःख का येतं? एक दिवस तो रडत रडत स्वामींच्या चरणावर पडला. स्वामी, मी थकलो आहे, आता माझ्याकडून सहन होत नाही. स्वामी समर्थ शांतपणे त्यांच्या त्याच्याकडे पाहत राहिले. भक्तांनो, स्वामी कधीच लगेच उत्तर देत नाहीत, पण ते दुर्लक्षही करत नाहीत. मौनही कधी कधी त्यांचं उत्तर असतं. स्वामी अचानक म्हणाले, उद्या इथं येऊ नकोस. गंगाधर चकित झाला. स्वामी पुढे म्हणाले, तीन दिवस मला भेटू नकोस, जे होईल ते शांतपणे बघ. भक्ताचं मन गोंधळलं. स्वामी दूर जायला सांगालेत. पहिला दिवस गेला, घरात भांडण. दुसरा दिवस गेला, आजार वाढलं. तिसरा दिवस, व्यवसायात अजून नुकसान. गंगाधर पूर्णपणे कोसळला. तो म्हणाला, स्वामी, तुम्हीच जर दूर गेला तर मी कुणाकडे जाऊ? चौथ्या दिवशी तो धावत धावत स्वामीकडे आला आणि म्हणाला, स्वामी म्हणाले, मी कुठं गेलो होतो? भक्त म्हणाला, स्वामी, तुम्हीच येऊ नको म्हटला. स्वामी हसले, मी तुला दूर जायला सांगितलं, पण मी तुझ्यापासून दूर गेलो होतो का? भक्त गप्प झाला. स्वामी पुढे म्हणाले, मी भक्ताची सवय काढतो, माझ्या दर्शनाची नाही तर माझ्यावरच्या अवलंबनाची. तू मला पाहिलं नाहीस, पण मी तुला सोडलंही नाही. त्या क्षणी गंगाधराच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. कथेचा बोध. भक्तांनो, आपण देवाला म्हणतो माझ्याबरोबर राहा, पण स्वामी म्हणतात मी तुझ्यात आहे. आपण संकटात देव शोधतो, पण स्वामी संकटातही आपल्याला धरून ठेवतात. त्या दिवसानंतर गंगाधर बदलला. समस्या संपल्या नाहीत, पण भीती संपली. स्वामींचं नाव घेत तो प्रत्येक दिवस स्वीकारू लागला. हळूहळू आजार कमी झाला, व्यवसाय सावरला आणि मन शांत झालं. तो म्हणाला, स्वामी, तुम्ही सगळं बदललं. स्वामी म्हणाले, नाही, मी काहीही बदललं नाही, तू बदललास. भक्तांनो, स्वामी समर्थ कधीही आपल्याला एकटं सोडत नाहीत. ते कधीही परीक्षा घेतात, कधी थांबवतात, कधी शांत ठेवतात, पण प्रत्येक वेळी आपल्याला मजबूत करतात. जर आपण तुमच्या आयुष्यात अडचण असेल तर समजा स्वामी अजून काम करत आहेत. डोळे बंद करा, मनात एकच शब्द म्हणा, श्री स्वामी समर्थ, आणि विश्वास ठेवा, स्वामी आहेत, स्वामी पाहत आहेत, स्वामी सोडणार नाहीत. तरी कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन कथेसह. बोला श्री जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.